शेतकरी मित्रांनो, मी Arkan Rafiq Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो, तीस जून पूर्वी नुकसान भरपाईचा वाटप पूर्ण करा असे आदेश जिल्हा प्रशासनाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहे. मित्रांनो, मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, राज्यातील शेतकरी नागरिक यांना नैसर्गिक आपत्ती शेती नुकसान भरपाईसाठीची मदतीचे वाटप दिनांक तीस जूनपर्यंत पूर्ण करावे असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे दिले. मित्रांनो, शेतकऱ्यांना वेळेवर मदत दिली पाहिजे. क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तातडीने करावी असेही मुख्यमंत्र्यांनी जिल्हा प्रशासनाला निर्देश दिले. खते बियाणे यांचे लिंकेज करणाऱ्या विक्रेत्याबरोबरच कंपन्यांवरही कडक कारवाई करण्याच्या सूचना यावेळी मुख्यमंत्र्यांनी कृषी विभागाला दिल्या. मित्रांनो, सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या बैठकीत राज्यातील खरीपाचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, कृषी मंत्री धनंजय मुंडे, पणन मंत्री अब्दुल सत्तार, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर, मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव I S Chahal, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे, कृषी विभागाचे प्रधान सचिव व्ही राधा, कृषी आयुक्त रावसाहेब भागळे यांच्यासह विविध विभागांचे अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव उपस्थित होते. मित्रांनो, सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि जिल्हा कृषी अधिकारी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उपस्थित होते. मित्रांनो, मुख्यमंत्री शिंदे यावेळी म्हणाले, शेतकरी देशाचा कणा आहे, त्यामुळे राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी घेतलेल्या निर्णयांनी तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी. राज्य शासन शेतकऱ्याला या वाऱ्यावर सोडणार नाही असे सांगतानाच बांबू लागवड क्षेत्राची वाढ करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे. मित्रांनो, कृषी विद्यापीठांनी नवीन संशोधनावर भर घ्यावा असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. ज्या भागात पंचवीस टक्केपेक्षा कमी पाऊस झाला आहे असे तालुके जिल्ह्यावर विशेष लक्ष केंद्रित करण्याच्या सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. मित्रांनो, बोगस बियाणे कंपन्यांवर कठोर कारवाई करावी. आपत्ती काळात शेतीच्या नुकसानीच्या पाहणीसाठी सॅटेलाईट तंत्रज्ञानाचा वापर करावा असे आवाहन उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी ते केले. कृषी अधिकाऱ्यांनी क्षेत्रीय स्तरावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे. हवामान विभागाने जुलै महिन्याला निनामुळे जोरदार पाऊस होण्याचा अंदाज वर्तविला आहे. अशा परिस्थितीत आपत्कालीन यंत्रणा सज्ज करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री पवार यांनी यावेळी दिल्या. मित्रांनो, खरीपाच्या काळात शेतकऱ्यांना बियाणे, खते व अन्य कृषी निविष्ठांचा तुटवडा भासू नये यासाठी कृषी विभागाने परिपूर्ण नियोजन केलेले आहे. मात्र साठेबाजी किंवा लिकेज होत असल्यास तशी तक्रार शेतकऱ्यांनी व्हॉट्सअपद्वारे अठ्ठ्याण्णव बावीस चौवेचाळीस सहासष्ट पचपन या क्रमांकावर करावी, असे आवाहन कृषी मंत्री मुंडे यांनी प्रास्ताविक करताना केले. मित्रांनो, यंदा खरीपाचे लागवडीखालील अपेक्षित क्षेत्र एकशे बेचाळीस लाख हेक्टर राहणार असून यामध्ये कापूस पिकाखाली चाळीस लाख हेक्टर, सोयाबीन पिकाखाली पन्नास लाख हेक्टर, भात पिकाखाली पंधरा लाख हेक्टर, मका पिकाखाली नऊ लाख हेक्टर, कडधान्य पिकाखाली सतरा लाख हेक्टर क्षेत्र येणार आहे. राज्यात चोवीस लाख किलो बियाणे उपलब्ध असून दीड लाख टन युरिया व पंचवीस हजार टन डी ए पी खतांचा संरक्षित साठा करण्यात आल्याची माहिती प्रधान सचिव श्रीमती राधा यांनी दिली.
मित्रांनो.
हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.